बेडकीहाळ सर्कल ते चांदपीर दर्गा चांद शिरदवाड रस्त्यावरील खड्ड्यांचं साम्राज्य, नागरिकांचे हाल सुरूच. बेडकीहाळ सर्कल ते चांदपीर दर्गा चांद शिरदवाड या मार्गावरील रस्ता गेल्या 6-7 वर्षापासून दुरुस्ती अभावी अत्यंत खराब स्थितीत आहे. रस्त्याच्या संपूर्ण पट्ट्यात मोठमोठे खड्डे निर्माण झाल्यामुळं नागरिक, शालेय विद्यार्थी, दुचाकीस्वार तसेच वाहनधारक यांना दररोज मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. स्थानिक आमदार व खासदार यांच्या दुर्लक्षामुळे या रस्त्याची अवस्था दिवसेंदिवस अधिक बिकट होत चालली आहे. या पावसाळ्यात या खड्ड्यामध्ये पाणी साचून प्रवास करणं धोकादायक ठरतं. अनेक वेळा अपघाताच्या घटना देखील समोर आल्या. नागरिकांनी प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी अनेक वेळा निवेदन दिलं असलं तरी अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. परिणामी नागरिकांनी तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. स्थानिकांनी तातडीनं रस्ता दुरुस्तीचं काम हाती घ्यावं अशी मागणी केली आहे. vishalkranti news प्रतिनिधी अरुण संकपाळ, शेमणेवाडी.